माझं जेवढं रॉ मटेरियल होतं, कमीत कमी माझं सत्तर ऐंशी हजाराचं रॉ मटेरियल होतं, ते पूर्णचं पूर्ण पाण्यामुळे तबाह झालेलं आहे. काही काही गाऱ्यामध्ये फसलेलं आहे, काही सापडतच नाही, शक गेलेलं आहे, पूर्ण खराब झालेलं आहे.
सरकार वारंवार सांगत असते, उद्योगधंदे करा, स्वतःच्या पायावर उभं राहा, काहीतरी व्यवसाय उभा करा. आणि ज्यावेळी एखादा शेतकऱ्याचा पोरगा व्यवसाय उभा करतो तर नैसर्गिकरित्या आलेल्या आपत्तीमध्ये त्याचं स्वप्न या ठिकाणी अशा पद्धतीने वाहून जातं. अशा वेळी जबाबदारी बनते ती सरकारची की या तरुणांना कशा पद्धतीने पाठीवर थाप देऊन पुन्हा त्याच ताकदीनं उभं करायचं. आमदार आले, खासदार आले, माजी मंत्री देखील आले, मात्र दूर रस्त्यावरून बघून शेतीचं कसं नुकसान झालं याचा पंचनामा बघून या ठिकाणाहून निघून गेले.
पर्यंत वाट दिवाळी झाल्याच नंतर बघू काहीतरी काय करायचं.
आला ते हो वाट पाहून त्याला काय नाही त्याला.
तर त्याच्यात ठिबक वाहून गेलं. आम्ही बोलायला गेलो, ते म्हणे पोलीस स्टेशनला अर्ज द्या. आता पोलीस स्टेशनला अर्ज द्यायचं तर ती वस्तू चोरीला जाईल का? झालं त्याचं काम होतं पंचनामा करायचा. ते आ- आम्ही त्यांना विचारलं, त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही पोलीस स्टेशनला अर्ज द्या. मग आम्हाला शंका झाली, याला करायचंच नाही ना, हे बी देणार नाही ते बी देणार नाही, मध्येच उकाडा येईल. आता त्याच्या नियमाला नियम आप शेतकरी काही एक एक शेतकरी त्याच्यापर्यंत जाऊ शकत नाही. पण असं समजा तडफदार नेत्यांना जर उचललं समजून घ्या तर थोडं फुल नाही फुलाची पाकळी भेटू शकते.
शेतकऱ्याने वीस पंचवीस गोण्या खत ठेवलं होतं, त्या खताच्या गोणीमधून खत निघून गेलंय. अक्षरशः पाणी या गोणीमध्ये राहिलंय. इकडे दाखवा, पाणी या गोणीमध्ये राहिलंय आणि इथले नेते स्वस्थ झालेले आहेत. यांनी शेतकऱ्याच्या बांधावर तर आलेत, पण शेतकऱ्याच्या भावना यांना कळालेल्या नाही. पूर्ण नुकसान भरपाई या शेतकऱ्यांना कशी मिळेल हे आपण या ठिकाणी प्रयत्न करायला पाहिजे. म्हणून या सिल्लोड तालुक्यातील प्रत्येक गावातील प्रत्येक शेतकऱ्याला माझं आव्हान आहे की येत्या सोमवारी सिल्लोड तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन या ठिकाणी आपण करणार आहोत. शेतकऱ्याच्या विविध मागण्या घेऊन हे आंदोलन आपण करणार आहोत. मी आपल्याला विनंती करतो की मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहावं. प्रवाह एवढा प्रचंड होता की या ठिकाणी आपण बघू शकता पत्र्याला अक्षरशः फाडून तोडून पाणी या ठिकाणी मध्ये घुसलं. हे एक व्यावसायिक आहे ज्यांनी स्वतःच्या मेहनतीनं व्यवसाय मोठा केला. सरकार म्हणतं व्यावसायिक बना, सरकार म्हणतं स्वतःच्या पायावर उभं राहा, स्वतःचे उद्योग सुरू करा. अशा पद्धतीने उद्योग सुरू केला. जवळजवळ हजार गोण्या या ठिकाणी शिमिटाच्या अक्षरशः दगडाच्या रूपांतरित झालेल्या आपण बघू शकता. मी तर या ठिकाणी एवढं नुकसान झाल्यानंतर आमची सरकारला, आमची अधिकाऱ्यांना विनंती आहे, जर इथं गांजाचे खोके, इथं दारूचे बॉक्स असले असते तर धडाधड रेड या ठिकाणी पडल्या असत्या. मात्र एका तरुणाची मेहनत, एका परिवाराचे स्वप्न, एका गावातील उद्योग हो उद्योगपती होऊ बघणाऱ्या एका तरुणाचे स्वप्न या ठिकाणी पाण्यात वाहून गेलेले आहे. सरकारने ही बाब अत्यंत गांभीर्याने घेणं गरजेचं.
ते डाटा केला ना, जे घेता येते आपण पुन्हा ते कॉम्प्युटरमध्ये घेऊन, म्हणजे उद्या तहसीलला जायला तयारी आहे.
येस, आम्हाला इकडे घेऊन आले. तुम्हाला नक्कीच.
आपला राजू गोरे होते, शेळ्या ते वाहून गेले, खत खत वाहिलं, गरीब माणूस.
जाम घ्या.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. तर मंडळी, वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन Mangesh Sable यांनी झालेल्या नुकसानीचा हा सगळा आढावा घेतलेला आहे. विविध ठिकाणी ते गेले होते. काही ठिकाणी पूर्णची पूर्ण मका ही जमीनदोस्त झाली आहे, काही ठिकाणी शेती वाहून गेली आहे, काही ठिकाणी गुरंढोरं वाहून गेली आहे. आणि हे सगळं होत असताना एक वेळ कृषी मंत्री राहिलेले आमदार अब्दुल सत्तार यांच्या सिल्लोडला पावसानं अक्षरशः धुवून काढलाय. आणि ते पुढे असं लिहितात की एकोणावीसशे ब्याण्णवला असा पाऊस पडला होता. शेतकऱ्यांनी ब्याण्णव नंतर दोन हजार पंचवीसपर्यंत आपल्याकडून, राज्यकर्त्यांकडून काहीच अपेक्षा ठेवली नाही. मात्र आज त्यांना गरज आहे. आज तुम्ही त्यांना मदत केली नाही तर ते राज्यकर्त्यांच्या घरात घुसून तुम्ही ज्या भ्रष्टाचार करून जमवलेल्या माया आहेत, तुमच्या मुलांच्या भविष्यासाठी कमवून ठेवलेली जी काही रोकड आहे ती नाईलाजाने पोटाची खळगी भरण्यासाठी लुटून काढतील आणि मग आपलंही नेपाळ होऊ शकतं, अशा आशयाचं या ठिकाणी पोस्ट Mangesh Sable यांनी लिहिलेली आहे. तर मंडळी, का होतो उद्रेक, का होतं नेपाळ, का होतं बांगलादेश, का होतं श्रीलंका? ज्या वेळेस भ्रष्टाचाराचा आलेख हा केवळ चढताच असतो, भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार सगळीकडे माजलेला असतो, त्यावेळेस बांगलादेश होतो, त्यावेळेस श्रीलंका होतो, त्यावेळेस नेपाळ होतो. जनरेशन जी वेगवेगळ्या माध्यमातून सांगितली जाते आणि त्या जनरेशनमध्ये जन्माला आलेली ही मुलं आता काहीतरी एक मोठं भयंकर करणार हे देखील या ठिकाणी अधोरेखित करायला पाहिजे. आणि तशी परिस्थिती आता भारतात निर्माण होऊ लागलेली आहे. या जनरेशनच्या मुलांना तुम्ही जर का त्यांचे हक्क आणि अधिकार देणार नसाल तर ते तुमच्याकडनं हिसकावून घेतील, तुमच्याकडनं ओरबाडून घेतील. त्यांच्या हक्काचं, त्यांच्या अधिकाराचं त्यांना मिळालंच पाहिजे आणि यासाठी ते आता काहीही करायला तयार असतील, अशा आशयाचं स्टेटमेंट यावेळेस Mangesh Sable यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. तर मंडळी, सिल्लोड तालुक्यात झालेली ही सगळी भयावह परिस्थिती Mangesh Sable यांनी खूप जवळून पाहिली आणि अब्दुल सत्तार जे एकेकाळी कृषी मंत्री राहिलेले आहेत त्यांना हे सगळे सवाल Mangesh Sable यांनी विचारले. म्हणजे याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स या अवश्य नोंद करा. Mangesh Sable सिल्लोडच्या विविध ठिकाणी जाऊन या सगळ्या गोष्टींचा आढावा घेतात, त्याबद्दल तुमची मतं व्यक्त करा. तुमच्याही भागात असंच नुकसान झालंय का? कमेंट करून अवश्य सांगा. हा विषय, हा मुद्दा त्या मंत्र्यांपर्यंत आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करू, जे या सगळ्या गोष्टींसाठी एक उत्तरदायित्व म्हणून उभे राहणं गरजेचं आहे. म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.